या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कुचननगर येथील श्री कुचन नगरचा महाराजा गणपती मंडळाच्या वतीनं सोमवारी सूर्यास्तावेळी अग्निहोत्राचा कार्यक्रम करण्यात आला. याला प्रभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अक्कलकोट येथील शिवपुरी मठाचे शिष्या कुमारी श्रुती डांगरे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली अग्निहोत्र कार्यक्रम करण्यात आला. यावेळी अग्निहोत्र कार्यक्रमाचं महत्व नागरिकांना सांगण्यात आलं. दररोजच्या अग्निहोत्र प्रज्वलनानं नकारात्मकता संपून सकारात्मकता वातावरणात पसरते. यामुळे आपलं आरोग्य चांगलं आणि उत्तम राहतं. यावेळी मंडळाचे आधारस्तंभ नितेश कुंदारम, गोपाळ तांदळे, रेवण कोंडा, उत्सव अध्यक्ष शुभम पोकाळे, मंडळाचे पदाधिकारी शावर कोंडा, अक्षय सर्वदे, राजू राजगिरी, नयन महांकाळ, मधु बुगडे, अजय मिट्टा, व्यंकटेश फलनाटी, आकाश राजगिरी, ईश्वर पलगणी, साई कैंची, दास भंडारी, प्रभाकर पुलगम, राम शेरला आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
हे जे सगळे आहेत, हे सगळ्या देवांचं स्वरूप म्हणजे सगळे देव असतात. प्रत्येकांचा एक अवतार असतो. जसे स्वामी समर्थांचा चौथा अवतार म्हणजे गजानन महाराज. तर स्वामी समर्थांनी काय केलं, ज्यावेळेस त्यांनी गुरुपीठ गुरुमंदिर नावाचं मठ स्थापन केलं, तिथे एक गुरुपीठ स्थापन केलं. ते गुरुपीठ म्हणजे गुरु दत्तात्रयांपासूनचं ते गुरुपीठ आहे आणि ते जगातलं पहिलं आणि शेवटचं गुरुपीठ आहे जे महाराजांनी गुरुमंदिरमध्ये स्थापन केलं. आणि त्या गुरुपीठावरून परमसद्गुरु श्री गजानन महाराज यांनी अग्निहोत्र ही लोककल्याणासाठी अग्निहोत्राची, अग्नि उपासनाची निर्मिती केली. आता अग्निहोत्र म्हणजे सूर्योदय सूर्यास्ताला केली जाणारी अग्नि उपासना. ज्यावेळेस ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस आपण करतो अग्निहोत्र, ज्यावेळेस सूर्य मावळतो त्यावेळेस आपण करतो अग्निहोत्र. आता आपण बघितलं, संपूर्ण जगामध्ये तुम्ही म्हणतो हवा दूषित आहे, पाणी दूषित आहे, अन्न दूषित आहे, पण तुम्ही असं कधी म्हणता का की अग्नी दूषित आहे? कारण संपूर्ण जगामध्ये सगळ्यात पवित्र म्हणजे काय तर अग्नी आहे. अग्नीने आणि अग्नि उपासनानेच आपलं आयुष्य जे आहे ते आपल्याला जगायला मदत करतं. आता आपण बघितलं की तुम्ही हवा खराब आहे, पाणी खराब आहे, पण जे तुम्ही अन्न खाता ते अन्न शिजवता सुद्धा गॅसवरून, म्हणजे गॅस पेटवला म्हणजे अग्नी निर्माण होते. तर तिथून सुद्धा आपली अग्नि उपासनेची प्रक्रिया चालू होते. आता अग्निहोत्राचे 5 नियम आहेत ते मी तुम्हाला सांगते. म्हणजे महाराजांनी मोजून 5 मिनिटांमध्ये तुम्हाला लोककल्याणाचा, तुमच्या देवापर्यंत पोहोचण्याचा, तुमच्या इच्छा पूर्ण करायचा मार्ग तुम्हाला अगदी 5 मिनिटात महाराजांनी सांगितलं. आता तुमच्या समोर जे होतं ते अग्निपात्र होते, पिरामिड शेपचं ते अग्निपात्र होतं. आता तुम्ही मंदिरात बघता, मंदिरावरती शिखर असतं, कळस असतं. ते शिखर कुठल्या शेपचं असतं? पिरामिड आकाराचं असतं, बरोबर? तुम्ही आम्ही कधी पाहतो का चौकोनी आहे, आयत असं पाहतो का पिरामिड शेपचं? तुम्ही आता अग्निहोत्र केलं, ते पात्र सुद्धा होतं पिरामिड शेपचं, ते पात्र होतं. आता पिरामिड शेपच्या आकारामध्येच देव बसतात आणि तुम्ही आता अग्नि उपासना केली सुद्धा पिरामिड शेपच्याच अग्निपात्रामध्ये. तर अग्नी हे सगळ्यात जास्त मूळ स्वरूप.
आहे. आता हे तर आपल्या सगळ्यांना पटलं असेल की देव बसतात पिरॅमिड शेप मध्ये, अग्नी निर्माण सुद्धा झाला पिरॅमिड शेप मध्ये आणि आपण आहुती सुद्धा दिली त्या अग्नीला. त्यामुळे पहिला नियम म्हणजे पिरॅमिड शेपचं अग्निपात्र. आता ते अग्निपात्र कुठे तयार होतं? तर ते शिवपुरीला तयार होतं. शिवपुरी म्हणजे काय? महाराजांची एक यज्ञनगरी आहे जिथून अग्निहोत्राचा प्रचार आणि प्रसार होतो. तर त्याच जागेवरून आता 88 देशांमध्ये अखंड अग्निहोत्राचा प्रचार आणि प्रसार चालू आहे. आता अग्निहोत्राचे सगळे बंधन आणि सगळी माहिती मी तुम्हाला सांगितली. अग्निहोत्र कुठून आलं सांगितलं, कोणी निर्माण केलं सांगितलं, कुठले साहित्य आहे ते सांगितलं. आता तुम्ही देवाची पूजा करता तर तुम्हाला आंघोळ करूनच करायची असं असतं. आपण सगळेजण आंघोळ करतो, वयस्कर माणसं, लहान मुलं, मुलगी, ते त्यांना समजतं, अगदी बाळ नाही त्यांना समजतं. असे सगळे लोक अग्निहोत्र करू शकतात. अग्निहोत्राला कुठलंही बंधन नाहीये. आता अग्निहोत्राचे सगळे नियम कुठून आले ते सांगितलं, गाईचं गौरव सांगितलं. पुढच्या अर्धा मिनिटामध्ये आपण अग्निहोत्राला सुरुवात करतोय. सर्वांना मी एक सांगते की तुमच्या
हॅलो, शांत बसा, आपापसात बोलू नका. ताईनं बोललेलं तुम्हाला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. आता चुरून हे केला तर पात्र अजून चांगलं प्रज्वलित. मी दाखवते सगळ्यांना, असं फक्त प्रज्वलित थोडंसं चुरून हे करा. पुढच्या 1 मिनिटांमध्ये आपण अग्निहोत्र करतोय, तर प्रत्येकाने आपल्या पात्रामध्ये थोडासा
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या.
Proprietor doctor Shweta Hule Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, new Pachhapeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.